तुमच्या आवडत्या पारूने सोडली आता अचानक मालिका, तर नेमकं काय घडलं आणि कशामुळे सोडली, तर काय कारण आहे, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि ह्या चॅनलचे पण लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका पारू ही सिरियल तुम्हाला खूपच आवडते आणि तुम्ही याच्यावरती प्रेम देखील खूप भरभरून केलं. तर मित्रांनो, त्यातील पारू झालं, य सगळे काही कॅरेक्टर झाले, ते सगळे काही तुमच्या आवडीचे खूपच आहेत. पण मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना मालिकेतील काही नवीन नवीन ट्विस्ट देखील आवडत नाहीत, कारण की तुम्हाला असं वाटतं की ह्या मालिकेमध्ये जे ट्विस्ट दाखवत आहेत ते पूर्णपणे चुकीचं आहे. लवकरात लवकर ही मालिका बंद करून टाका, कारण की जे काही दाखवत आहेत ते अजिबात देखील मनाला पटण्यासारखं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्यापैकी भरपूर लोक देखील ह्या पारू मालिकेवरती खूप भडकत देखील आहेत. पण मित्रांनो, पारूने अचानक मालिका का सोडली, तर याच्या पाठीमागं कारण मित्रांनो एकच आहे की फक्त पारूने मालिकेतून सुट्टी घेतलेली आहे. पण पारू तुम्हाला एपिसोडमध्ये प्रत्येक पाहायला भेटेल, कारण की मित्रांनो तुम्ही जे काही एपिसोड बघत असता ते अगोदरच सगळे काही रेकॉर्ड झालेले असतात. आता रक्षाबंधन निमित्त सगळ्या काही कलाकारांनी सुट्टी घेतली होती आणि त्यामधून पारूने देखील घेतली होती. त्याच्यामुळे पारूने आता मालिकेच्या सेटवरून सुट्टी घेऊन चक्क आता ती घरी गेलेली आहे आणि हे तुम्हाला देखील आता लवकरच तिच्या सोशल मीडियावरून पाहायला भेटलंच असेल. कारण की मित्रांनो, सगळे कलाकार ज्यावेळेस कोणते देखील सण येतात त्यावेळेस सगळेच जण सुट्टी घेतात, परंतु तुम्हाला ते मालिकेमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये पुढे पाहायला भेटतील, कारण की त्यांनी ऑलरेडी सगळे काही एपिसोड शूट करून ठेवलेले असतात. तर मित्रांनो, तुम्ही जी पारू मालिका पाहता ह्या मालिकेमधील तुम्हाला पारूचं कॅरेक्टर आवडतं का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला पारी पारू मालिकेमध्ये कोणकोणते चेंज पाहिलं पाहिजे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की मालिकेमध्ये जे नवीन नवीन ट्विस्ट दाखवत आहेत हे कित्येक प्रेक्षकांना आवडत नाही. त्याच्यामुळे तुमचं काय मत आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पारू मालिकेमध्ये आदित्य आणि पारू ह्या दोघांचं देखील लग्न पाहण्याची खूपच उत्सुकता लाभलेली आहे, तर त्याची देखील संपूर्ण अपडेट मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की त्याचा देखील शूट लवकरच कंप्लीट होणार आहे. त्यावेळेस मी सगळ्यात अगोदर तुम्हाला अपडेट देईल, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, ते एकदम फुकट असतं, फक्त सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.